नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा समूहाच्या उपक्रमाची माहिती सविस्तर घेणार आहोत. एकमेकांच्या सहकार्याने उपलब्ध साधनसामग्रीचा जास्तीत जास्त सामायिक उपयोग करून शाळांची गुणवत्ता वाढवणे हा शाळा समूहाच्या बाबतीतला प्रमुख उद्देश आहे. या उपक्रमासाठी शाळा समूहातर्फे अनेक उपक्रम हाती घेण्यात येतात. प्रत्येक शाळेने स्वतःच्या गरजा सुधारणा करण्याचा आवश्यक अशा बाबींचा विचार करून आपल्या शाळेची प्रत ठरवणे यासाठी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद यांनी तयार केलेल्या प्रतवारी पुस्तकांची मदत घेणे. प्रत्येक शाळेने संस्थानिहाय नियोजन करणे, शिक्षकांसाठी सेवांतर्गत प्रशिक्षणाचे कार्यक्रम राबवणे, त्यासाठी कार्यशाळा, उन्हाळी वर्ग, चर्चासत्रे, व्याख्याने इत्यादी मार्गांचा अवलंब करणे, शैक्षणिक साहित्याचा उपयोग करणे, शैक्षणिक साहित्य शाळेत नसल्यास केंद्र शाळेतील साहित्याचा फिरता उपयोग करणे, चर्चेद्वारे शिक्षकांनी स्वतःच्या शैक्षणिक अडचणीबाबत मार्गदर्शन प्राप्त करणे, तज्ज्ञ व्यक्तीकडून मार्गदर्शन करणे, शासकीय निर्णय व उपक्रमांची माहिती करून घेणे, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके इत्यादी संबंधी चर्चा करून सक्षम अधिकाऱ्यास मते कळवणे, प्रगत मूल्यमापनाच्या साधनांची व तंत्रांची माहिती देणे, शैक्षणिक तंत्रविज्ञानाचा उपयोग करण्यास शिकणे, शिक्षकांचे विज्ञानविषयक ज्ञान वाढवण्यासाठी उपक्रम हाती घेणे, विविध शाळांमध्ये चाललेल्या चांगल्या उपक्रमाची माहिती करून घेणे, पूर्वप्राथमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेसाठी बसलेल्या विद्यार्थी व शिक्षक यांना मार्गदर्शन करण्याचे उपक्रम हाती घेणे, शैक्षणिक प्रदर्शन भरवणे, विद्यार्थी व शिक्षकांसाठी विविध स्पर्धा आयोजित करणे, विविध शैक्षणिक प्रयोग व संशोधन कार्यक्रम हाती घेणे इत्यादी शालेय समूहाबाबत उपक्रम आपणास राबवता येतात. याचे फायदे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.